बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक प्राध्यापक डॉक्टर आनंद भोसले लिखित कादंबरी निमिष, प्रकरण चोवीसावे. त्या दिवशी अनाथालयाच्या एका महत्त्वाच्या कामासाठी मी घाईघाईने चर्चगेट रेल्वे स्टेशनच्या दिशेने चाललो होतो. तेव्हा रस्त्यावर एका ठिकाणी मला गर्दी झालेली दिसली. उत्सुकतेपोटी तिथे जाऊन बघितले असता मला आश्चर्याचा धक्काच बसला, कारण अतिशय गंभीर अवस्थेत रस्त्यावर अर्धवट बेशुद्ध अवस्थेत श्रीरामपूरचे पत्रकार विनायकराव महाशब्दे पडलेले होते. त्यांच्या डोक्याला खोक पडलेली दिसत होती. त्यातून झालेल्या अति रक्तस्रावामुळे ते बेशुद्ध अवस्थेत जाताना दिसत होते. विनायक महाशब्देला तिथे बघितल्यानंतर मनाचा उद्रेक झाला. माझ्यासोबत गतकाळात घडलेला घटनाक्रम आठवला. विठ्ठलराव मोहिते महाविद्यालयात जाणून बुजून केलेली गोपनीय चौकशी, तेथील विद्यार्थ्यांची केलेली दिशाभूल, आबा पाटलांना तिकीट मिळणे सोपे जावे म्हणून गणपतराव मोहिते व माझ्यावर झालेल्या गुन्ह्याची तात्काळ बातमी लावण्यासाठी केलेली धडपड व त्यामध्ये खेचून आणलेले यश, त्यामध्ये माझ्या पुंडलिक घराण्याची माझी वर्तमानपत्रात केलेली बदनामी, त्यात गेलेला माझ्या वडिलांचा हकनाक बळी, पोलीस कस्टडीत मी असताना तिथे येऊन भल्या रात्री त्याने मिळवलेल्या यशाबद्दल वाटलेले पेढे, माझा पोलिसांनी रात्रभर केलेला शारीरिक व मानसिक छळ, वडिलांचा झालेला मृत्यू, या साऱ्या घटनाक्रमात हा हरामखोर विनायक महाशब्द एखाद्या खलनायकासारखा प्रत्येक ठिकाणी खदाखदा हसताना मला दिसत होता. त्याचे गडगडाटी हास्य माझ्या जखमेवर मला मीठ चोळण्यासारखे भासले होते. आणि हाच तो नालायक विनायक महाशब्दे एखाद्या बेवारशासारखा रस्त्यावर उपचारासाठी आता तडफडत होता. मनात आलं, मरू द्यावं याला इथेच रस्त्यावर, मदत करण्याची लायकी नाही याची. अशा नराधमांना अशीच शिक्षा परमेश्वराकडून मिळणे अपेक्षित आहे. हा विचार करून मी रेल्वे स्टेशनकडे जाण्यासाठी वळलो तेव्हाच माझे वडील पुंडलिक पोस्टमन माझ्यासमोर उभे असल्याचा मला भास झाला. जणू ते मला म्हणत होते, आकाश, या पृथ्वी तलावर तू मनुष्य म्हणून जन्म घेतला आहेस. प्रत्येक मनुष्याचा एकच धर्म आहे, तो म्हणजे माणसाने माणसाला माणुसकीची वागणूक देणे. एखादा जर त्याच्या माणुसकीचा धर्म विसरला असेल तर तो त्याच्यावरील संस्काराचा भाग आहे. पण तू तर माझा मुलगा आहेस. आकाशासारखं अमर्यादित हृदय आहे तुझं.
आपल्यावर झालेल्या अन्यायाची जाणीव त्याला तू नंतरही करून देऊ शकतोस, पण आता त्याला जास्त गरज आहे तुझ्या मदतीची. त्याचे प्राण वाचवण्याची जबाबदारी आता तुझीच आहे. जा, पहिले माणुसकीचा धर्म जप, माणुसकीला अंतर देऊ नकोस. जा जा बेटा. अंतर्मनाच्या वडिलांच्या त्या आवाजाने मी पुन्हा विनायक महाशब्देकडे वळलो. तेव्हा माझ्याशी चांगला परिचय असले माधव गोडबोलेही तिथे आले. अहो आकाश सर, तुम्ही येथे? काय झालं? कोण मनुष्य आहे हा? असे म्हणत ते विनायक महाशब्देजवळ गेले. तेव्हा त्यांच्या हातातल्या चिठ्ठीने गोडबोलेचे लक्ष वेधले. विनायक महाशब्देच्या हातातील चिठ्ठी माधव गोडबोलेंनी काढून घेतली. त्यावर लिहिलं होतं, स्वरा चिखलीकर, मुंबई. अच्छा, हा रस्त्यावर पडला गृहस्थ मायबोली चॅनलच्या पत्रकार स्वरा चिखलीकराचा नातेवाईक आहे. हो गोडबोले साहेब, ते आपण नंतर बघू. प्रथम यांना येथून दवाखान्यात हलवलं पाहिजे. हो हो नक्कीच. त्यांनी बघ्यांच्या गर्दीतून बाहेर येत एका ऑटो रिक्षावाल्याला थांबवलं. चार पाच व्यक्तींच्या मदतीनं आम्ही विनायक महाशब्देला रिक्षात टाकलं व ताबडतोब जवळच असल्या डॉक्टर अभिजित तांबेंच्या गोविंद हॉस्पिटलमध्ये त्यांना भरती केलं. थोड्याच वेळात डॉक्टर अभिजित तांबे त्या ठिकाणी आले. पेशंट विनायक महाशब्देची काळजीपूर्वक तपासणी केली व गंभीर होते म्हणाले, बरं झालं आपण लोकांनी तात्काळ येथे आणलं. कमजोरीने यांना चक्कर आली व रस्त्यावर त्यांचं डोकं आपटलं असावं, त्यामुळे त्यांच्या डोक्याला खोक पडली आणि अतिरक्तस्राव झालेला असल्यामुळे आता त्यांच्यासाठी तात्काळ रक्ताची सोय करावी लागेल तुम्हाला. कोणता रक्तगट आहे याचा? मी त्यांना विचारलं. तेव्हाच त्या ठिकाणी एक नर्स आली आणि म्हणाली, ए पॉझिटिव्ह. ती नुकतीच रक्तगटाची तपासणी करून आलेली दिसत होती. मग तर काळजीच करू नका डॉक्टर साहेब, ए पॉझिटिव्ह तर माझाही रक्तगट आहे साहेब. मी या विनायक महाशब्देला रक्तदान करण्यास तयार आहे. मी समोर येत म्हणालो, आपण यांना ओळखता? डॉक्टर आश्चर्याने म्हणाले, हो डॉक्टर साहेब, यांना तर मी माझ्या आयुष्यात कधीच विसरू शकत नाही. आपण माझे रक्त घेऊ शकता. येस नर्स, यांना पेशंटच्या बेडजवळचा बेड द्या आणि घ्या रक्त. लवकरात लवकर या पेशंटला रक्ताचा पुरवठा सुरू करा. मग नर्सने तात्काळ माझ्या रक्तदानाचे नियोजन केले. माझ्या विरुद्ध बातम्यांद्वारे गरळ ओकणाऱ्या पत्रकाराला आता मी रक्तदान करीत होतो. माझेच रक्त एकेकाळी असुरासारखं प्राशन करणाऱ्या राक्षसाला आता मी प्रत्यक्षात स्वतःहून रक्ताचे दान करून त्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करीत होतो. खरोखरच नियतीनं चांगला सूड विनायक महाशब्देवर उगवलेला होता.
आकाश सर, मी स्वरा चिखलीकर मॅडमला फोन करतो. मी त्यांना चांगलं ओळखतो. मायबोली चॅनलच्या धडाडीचे पत्रकार आहेत त्या. त्यांचा फोन नंबर माझ्याजवळ आहे. हे पेशंट बहुधा त्यांचे नातलग असावेत असे त्या चिठ्ठीवरून मला वाटत आहे. हो गोडबोले साहेब, कळवा आपण त्यांना. म्हणजे आता काही वेळातच स्वरा या ठिकाणी येणार. मला माहीत होतं विनायक महाशब्दे हे स्वराचे मावस काका आहेत. ती नक्कीच धावत येईल. मला यांना रक्तदान करताना बघून नक्कीच तिला खूप आनंद होईल. माझ्यासाठी लगेचच ती बाजारातून सफरचंद, द्राक्षे, मोसंबीसारखे फळ आणील. प्रेमाने माझ्याजवळ बसून मला खाऊ घालेल. माझं वेडं मन वेड्यासारख्या कल्पना करण्यात मग्न झालं होतं. अगदी थोड्याच कालावधीत स्वरा त्या ठिकाणी आली. तोपर्यंत डॉक्टर साहेबांचे निदान झालेले होते. अशक्तपणामुळे विनायक महाशब्देंना चक्कर आलेली होती. बाकी दुसरं काळजी करण्यासारखं काहीच नव्हतं. थोडा वेळ ऑक्सिजन देऊन आता ऑक्सिजनची पातळी समाधानकारक असल्याचे बघून त्यांनी नर्सला ऑक्सिजनचे सिलेंडर बाजूला करायला सांगितलं होतं. आता दोन दिवसांची संपूर्ण विश्रांती मात्र विनायकरावांना आवश्यक असल्याचे डॉक्टर साहेबांनी सांगितलं होतं. मला रक्तदान करताना बघून स्वराला आश्चर्याचा धक्काच बसला. पण जेव्हा तिला वस्तुस्थिती समजली तेव्हा तिने तात्काळ माझे आभार मानले व विनायक काकांच्या आरोग्याची सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी डॉक्टर तांबेंच्या केबिनकडे आपला मोर्चा वळविला. थोड्याच वेळात विनायक महाशब्देंना शुद्ध आली. जेव्हा त्यांचे प्राण वाचवणारा मी आहे असं त्यांना समजलं तेव्हा माझ्याकडे बघत थरथर त्या हाताने ते आभार मानू लागले. पण पण त्या ठिकाणी मला बघताच पुरते चक्रावले, भांबावले. त्यांना काय बोलावं हे सुचेनासं झालं. आकाश, आकाश पुंडलिक, तू तू तुम्ही? लज्जेने त्यांची मान खाली गेली व कसेबसे त्याने आभार मानले. त्यावर फक्त त्यांच्याकडे बघत मी उपहासात्मक हसलो. माझ्या उपहासात्मक हसण्याचा अर्थ बहुधा स्वराला काही समजला नसावा, कारण गोंधळलेल्या नजरेने ती माझ्याकडे बघत होती. दुसऱ्या दिवशी डॉक्टर तांबे विनायक महाशब्देंना डिस्चार्ज देणार होते, कारण आता त्यांची तब्येत अल्पावधीत चांगली सुधारलेली दिसत होती. कारण माझे रक्त त्यांच्या अंगात आता खेळू लागले होते. माझे रक्त देण्याचे कार्य आता संपलेले होते, परंतु आहे त्याच ठिकाणी थोडा वेळ आराम करण्याचा सल्ला डॉक्टर तांबेंनी मला दिला होता. त्यांनी आणलेल्या सफरचंदाचा आस्वाद घेत मी शांतपणे पहुडलो होतो. तेव्हाच एका अभिनव योजनेने माझ्या डोक्यात जन्म घेतला.
आकाश पुंडलिकला म्हणजेच मला न्याय मिळवून देण्याची नामी संधी या दवाखान्याच्या निमित्ताने माझ्याकडे चालून आली होती. पण त्यासाठी मला नॅशनल हेल्पर म्हणून पहिल्यांदाच रात्री नाही तर भर दिवसा अवतरावं लागणार होतं. पण आता नॅशनल हेल्परच्या आगमनाचं चिन्ह असलेली तुतारी, शिवछत्रपतींची छायाकृती, पिवळसर झोत वगैरे काही उपयोगात आणणं शक्य नव्हतं. कारण दिवसाचे नॅशनल हेल्परचे आगमन असल्यामुळे यामुळे गोपीला धोका पोहोचण्याचा जास्त धोका होता आणि म्हणून या सर्व गोष्टी फक्त या नॅशनल हेल्परच्या या आगमनापुरत्या स्थगित केल्या जाणार होत्या. मी मात्र उद्या दुसऱ्या दिवशी सकाळी साडे अकरा वाजता आकाश म्हणून या दवाखान्यात प्रवेश करणार होतो व दवाखान्याच्या मागील बाजूस असलेल्या बाथरूममध्ये जाऊन माझ्यातल्या आकाशचे रूपांतर नॅशनल हेल्परमध्ये करणार होतो आणि या नालायक विनायकराव महाशब्देच्या मुखातून कबुली जबाब वदवणार होतो आकाशला न्याय देण्यासाठी. मी ठरवलेल्या योजनेप्रमाणे साधारणतः सव्वा अकरा वाजता तांबेच्या दवाखान्यात प्रवेश केला. नर्सने परिचित असल्याचं हास्य माझ्याकडे बघून केलं तेव्हा मी पण हसून तिला प्रतिसाद दिला व विचारलं, काय सिस्टर, काय म्हणतो आमचा पेशंट? काही नाही, आता तब्येत चांगली आहे, डिस्चार्ज देतील डॉक्टर आता थोड्याच वेळात. स्वरा मॅडम आलेले आहेत, डॉक्टर साहेबांशी त्या संदर्भात त्या चर्चा करत आहेत. ओके फाईन, धन्यवाद, असे तिला म्हणत मी वेगाने हॉस्पिटलच्या मागील बाथरूमकडे वळलो. तिथे गेल्यावर सोबत आणलेल्या पिशवीतून नॅशनल हेल्परचे कपडे काढले व सहजतेने परिधान केले. आकाशच्या चेहऱ्यावर नॅशनल हेल्परचा मुखवटा मी आता धारण केला होता व तात्काळ वेगाने चालत रूम नंबर तीनमध्ये जिथे विनायकराव महाशब्दे होते तिथे प्रवेश केला. मला त्या ठिकाणी बघून विनायक महाशब्देंची बोबडीच वळाली. पहिलेच आजारपणाने पिवळा पडलेला चेहरा अधिकच पिवळसर दिसू लागला. बहुधा नॅशनल हेल्परची महती त्यांच्यापर्यंत पोहोचलेली दिसत होती. नॅशनल हेल्पर, तू तू तुम्ही येथे येथे कसे भर दिवसा? विनायकराव महाशब्दे. नॅशनल हेल्परला काळ, वेळ, स्थान याचं काहीच वर्ज्य नाही. कुठेही कधीही तो येऊ शकतो. त्याच वेळेस येथे एक नर्स आली व माझ्याकडे बघत किंचाळलीच, अगं बाई, नॅशनल हेल्पर भर दिवसा आपल्या दवाखान्यात. आणि दवाखान्यात एकच धावपळ सुरू झाली होती. मी मात्र शांतपणे विनायक महाशब्देच्या बेडवर बसलो होतो. मी स्वराची वाट बघत होतो. अपेक्षेप्रमाणे स्वरा व डॉक्टर तांबे धावतच त्या ठिकाणी आले व मग मी बोलण्यास सुरुवात केली. माझ्यासोबत आकाश पुंडलिक त्यांनी असा अन्याय केला. कसे ते आबा पाटील या राजकारण्याच्या हातातले खेळणे बनले होते. कसं त्यांनी गणपतराव मोहितेंना संपवण्यासाठी गलिच्छ राजकारण केलं होतं, त्यात माझा कसा बळी गेला होता, त्याबद्दल मी त्याला खडे बोल सुनावले. त्या बिचाऱ्या आकाश पुंडलिकने काय घोडं मारलं होतं तुमचं? त्याचं पूर्ण जीवन तुमच्या कलमनं उद्ध्वस्त केलं. गणपतराव मोहितेचं राजकारण संपवण्यासाठी आबा पाटलाच्या इशाऱ्यावर तुम्ही त्या बिचाऱ्या आकाश पुंडलिकचा बळी दिलात. नालायक भ्रष्टाचारी पत्रकार, तुमच्यासारख्या काही पत्रकारामुळेच चांगले पत्रकार ही बदनाम होतात. या बघ स्वरा चिखलीकर मॅडम, एक धडाडीच्या पत्रकार, कोणाच्याही दबावाला बळी पडत नाहीत, अन्यायग्रस्तांचा आवाज बुलंद करतात, माझ्या कार्याला अमाप प्रसिद्धी देतात, ज्यामुळे आज हा नॅशनल हेल्पर तुमच्यासारख्या दुर्जन दुष्ट लोकांचा कर्दनकाळ झालेला आहे. मला माफ करा नॅशनल हेल्पर, ख खरंच माझी चूक झाली. अरे नालायका, तुला माफी मागायचीच असेल तर त्या बिचाऱ्या आकाश पुंडलिकची माग, ज्याचे उमेदीचे आयुष्य तुमच्यामुळे बर्बाद झाले. गेलेले दिवस परत येत नाहीत, वाढलेले वय कधी कमी करता येत नाही. वडिलांची अंतिम भेट सुद्धा नाही झाली त्याची तुझ्यामुळे. अरे तुझ्यामुळे गुरासारखा मार खाल्ला त्याने पोलीस कोठडीत, जनतेचे रक्षण करणाऱ्या ग्रेट पोलिसांकडून. अरे मूर्खा, पाजी हरामखोरा, रस्त्यावर तडपडून मेला असताच परवाच्या दिवशी त्याच आकाश पुंडलिकमुळे तुला जीवदान मिळाले. मी संतापाने थरथरत होतो. सर्वजण स्तंभित होऊन ऐकत होते आणि स्वरा नेहमीप्रमाणे या प्रसंगाचे चित्रण आपल्या मोबाईलमध्ये करीत होती. हो हो नॅशनल हेल्पर, मला मला कळाले ते सर्व नंतर. माझी खरंच चूक झाली नॅशनल हेल्पर. माझ्यासारखे पत्रकार पत्रकारितेला कलंक आहेत. पैशासाठी ते मुठभर सत्ताधीशांशी गुलामी करतात. डोळे असून आंधळे होतात, कान असूनही बहिरे होतात, मेंदू असूनही बुद्धी चालेनाशी होते त्यांची. माझ्यासारख्या पत्रकाराला खरोखरच चौकात बांधून फटके मारण्याची शिक्षा द्यायला पाहिजे. मी मी खरोखर आकाश पुंडलिकचा गुन्हेगार आहे. विनायक महाशब्द लहान मुलांसारखा अक्षरशः रडू लागला होता. गुन्हेगार आहेस ना, मग कबूल कर, तुझा गुन्हा सांग ओरडून सर्व जगाला. गणपतराव मोहितेच्या महाविद्यालयात पैशाचा भ्रष्टाचार करणारा हा वर्तमान विधान परिषदेचा आमदार आमदार गणपतराव मोहितेच आहे, सांस्कृतिक मंत्रीच आहे. आकाश पुंडलिक तेव्हाही निर्दोष होता व आजही निर्दोषच आहे.
मी तावा तावाने बोलत होतो. हो हो, त्या प्रकरणाशी आकाश पुंडलिकचा काहीही संबंध नव्हता. खरं तर खरं तर पैशाची अफरातफर करणारा गणपतराव मोहितेच होता व आम्हाला या प्रकरणात त्यालाच टार्गेट करायचे होते, कारण त्यावेळेस आबा पाटलांना आमदारकीचे तिकीट पाहिजे होते. म्हणून गणपतराव मोहितेंना बदनाम करण्यासाठी मी, ॲडव्होकेट खुलताबादे व इन्स्पेक्टर अरविंद धोपे यांनीच हे षडयंत्र रचलं होतं. पण गणपतरावांसाठी तयार केलेल्या सापळ्यात आकाश पुंडलिकच दुर्दैवाने अडकला. आकाश पुंडलिक खरोखरच निर्दोष आहे. Thank you Vinayakrao. तुमच्या या कबुली जबाबामुळे आता आकाश पुंडलिकला योग्य न्याय मिळेल. स्वरा चिखलीकर मॅडम यांचा हा कबुली जबाब तुमच्या या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालेला आहे. तो तुम्ही तुमच्या मायबोली चॅनलवरून प्रसारित करा व यांचा अरविंद धोपे, ॲडव्होकेट खुलताबादे यांचे खरे चेहरे जनतेसमोर आणा आणि त्या बिचाऱ्या आकाश पुंडलिकला न्याय मिळवून द्या. येस स्वरा, माझा हा कबुली जबाब तू जरूर दाखव तुझ्या या मायबोली चॅनलवर, त्यामुळे आकाश पुंडलिकला न्याय मिळेल. आता मी हे जीवन जगतो ते सुद्धा त्या आकाश पुंडलिकमुळेच. माझा व्हिडिओ आता तात्काळ तुझ्या टी व्ही चॅनलवर प्रसारित कर. मग मी आता आमदार सांस्कृतिक मंत्री गणपतराव मोहितेच्या राजीनाम्याची मागणी करतो. विनायक महाशब्देला खरोखरच पश्चाताप झाल्याचं दिसून येत होतं. भरलेल्या डोळ्यात तो स्वराला म्हणत होता. सर्वांची नजर विनायकरावांच्या पश्चातापयुक्त भाषणाकडेच असताना मी तात्काळ दवाखान्याच्या मागील बाथरूमकडे पुन्हा गेलो व तातडीने नॅशनल हेल्परचे कपडे काढले व सोबतच्या पिशवीमध्ये ठेवले. पुन्हा आकाशचे कपडे परिधान करून बाथरूममधून बाहेर पडलो. दवाखान्यात नॅशनल हेल्परची चर्चा सुरू होती. विनायक महाशब्देच्या रूममध्ये गर्दी झालेली दिसत होती. मी तातडीने दवाखान्याच्या बाहेर आलो तेव्हा फाटकाजवळ माझी माधव गोडबोलेशी भेट झाली. अरे आकाश सर, कशी तब्येत आता महाशब्दे काकांची? चांगली आहे, आता डिस्चार्ज मिळतो आहे त्यांना. मी म्हटलं. हो का? मी तर डब्बा आणला आहे त्यांच्या जेवणासाठी. हो का? मग जा लवकर, ते सर्व निघण्याच्या तयारीत आहेत. असे म्हणून मी त्यांचा निरोप घेतला व मुख्य रस्त्यावर आलो. तेव्हा सहजच माझी नजर आकाशाकडे गेली. आता संपूर्ण आकाश निरभ्र दिसत होतं. कुठेही ढगांचा मागमूस नव्हता. त्यामुळे आता तेथे कोणत्याही वादळाची शक्यता दिसत नव्हती. आज सकाळी उठलो तो मुळी घाईघाईनेच, कारण बऱ्याच कामांची जंत्री माझ्यासमोर होती आणि कामे संख्येने जास्त असली की मी कधी एकदाचे करून मोकळे होतो आणि कधी त्यातून माझी सुटका होते असे मला नेहमीच होत असते.
गोपीच्या मागेही दसऱ्याच्या रामलीलेचे आयोजन, दसरा उत्सवाच्या आयोजनाची जबाबदारी होती. अर्थात स्वरासुद्धा त्याला मदत करणार होती. माझ्याकडे अनाथालयाच्या अन्नधान्याची व्यवस्था करण्याचं मोठं काम होतं. शासकीय कंत्राटदारांकडे जाणे, भाव ठरवणे, धान्याचे पोते आणणे, किराणा मालाची यादी तयार करणे, दुकानात जाऊन चोखंदळपणे किराणा मालाची निवड करून तो अनाथालयामध्ये आणणे, लाईट बिल भरणे, अनाथालयातील विद्यार्थिनींनी भरवलेल्या शारदा महोत्सवाची तयारी करणे, त्यानिमित्त विविध स्पर्धेंचे आयोजन करणे. पुढच्या आठवड्यातच दसरा सण आलेला, त्यानिमित्त सर्व विद्यार्थ्यांसाठी नवीन कपडे लत्त्याची तजवीज करणे. कामाची शृंखलाच माझ्यासमोर होती. आता आजपासून नवरात्रीला सुद्धा सुरुवात झालेली होती. आई भवानीचा गजर सुरू झालेला होता. गरबा नृत्यांच्या विविध स्पर्धेचं आयोजन विविध नवदुर्गा उत्सवाच्या मार्फत केले जात होते. आई भवानीचा जागर, आदिशक्तीचा जागर. खरोखरच या समाजाचं मला खूप नवल वाटतं. एकीकडे आदिशक्तीचा जागर करायचा, दुसरीकडे स्त्रियांवर अत्याचार करावायचा, काय ही विसंगती. तेवढ्यात माझा मोबाईल वाजला. हॅलो, मी जरा त्रासिक शब्दातच बोललो. हॅलो, मैं गोपीनाथ. पलीकडून आवाज आला. कोण गोपीनाथ? मी प्रतिप्रश्न केला. गोपीनाथ, आकाश पुंडलिक का नंबर यही है ना? मैं दार्जिलिंग से बोल रहा हूं. दार्जिलिंग, गोपीनाथ, रेशमाताई, आबा पाटील, झुला, सर्व घटनाक्रम एका क्षणात माझ्या डोळ्यांसमोरून तरळून गेला. हा हा पहचाना, बोल बोल गोपीनाथ, क्या बोल रहे हो? तेव्हाच माझ्या घराजवळून दुर्गादेवीची मिरवणूक जाऊ लागली. ढोल ताशे वाजत होते. आई जगदंबेचा जागर सुरू होता. पलीकडून फोनवर गोपीनाथ बोलत होता. माझ्या चेहऱ्यावरील भाव झपाट्याने बदलत होते. माझ्या बाजूने अनाथालयातील मुले खेळत होती, परंतु कोणाला काहीच ऐकू येत नव्हते. मला मात्र शब्द न शब्द ठळकपणे ऐकू येत होता. ढोल ताशांचा आवाज त्या ठिकाणी घुमत होता. मिरवणूक काही मिनिटांनंतर समोर गेली. मग गोपीनाथचे सर्व बोलणे संपल्यावर मी त्याला म्हणालो, यह देखो गोपीनाथ, आप दसरे को यहाँ मुंबई को आओ, रेल्वे रिझर्वेशन कर डालो. नंतर मी त्याला झपाट्याने माझी योजना सांगू लागलो. एखाद्या आज्ञाधारक मुलाप्रमाणे त्याने माझे सर्व बोलणे ऐकून घेतले व माझ्या त्या योजनेला त्याने सहमती दर्शवली. दसऱ्याला मुंबईला येण्याचे मान्य केले व फोन ठेवला. नंतर मी लागली चक्रधरला पण फोन लावला. हॅलो चक्रधर, तू कालिंदी ताईंचा एक फोटो घेऊन दादरच्या ललित कला केंद्रात आत्ता दुपारी साडेबारा वाजतापर्यंत ये. मी पण तेथे पोहोचतो.
कालिंदीताईंचा फोटो, ललित कला केंद्र दादर, हे काय आहे? चक्रधरने मला प्रतिप्रश्न केला. तू सुद्धा मला फोनवर काहीच विचारू नकोस. दुपारी ललित कला केंद्रावर आलास की तुला मी सर्व सांगतो. पण कालिंदीताईंचा फोटो मात्र आठवणीनं आण हं. ओके, आणतो. साडेबारा वाजता नक्की ललित कला केंद्रावर पोहोचतो. बाय. असे म्हणून चक्रधरने फोन ठेवला. आधीच्या कामाच्या भल्या मोठ्या यादीत गोपीनाथच्या फोनमुळे आणखी एका महत्त्वाच्या कामाची भर पडलेली होती. साधारणतः साडे अकरा वाजता मी अनाथालयातून निघालो. कोणत्याही परिस्थितीत साडेबारा वाजेपर्यंत ललित कला केंद्र दादरला मला पोहोचायचे होते, कारण चक्रधर त्या ठिकाणी पोहोचणार होता. रेशमाचा फोटो माझ्याजवळ असल्याने श्रीरामपूरला तिच्या वडिलांना फोन करण्याचा प्रश्नच येत नव्हता. मी दुचाकी चालवत होतो. विचाराचे चक्र डोक्यात फिरत होते. रस्त्यावर प्रचंड वर्दळ होती. चौका चौकातील सिग्नलवर थांबत होतो. लाल, पिवळा, हिरवा सिग्नलचा खेळ सुरू होता आणि माझा प्रवासही. माणसाच्या आयुष्यातही असंच असतं. अनुकूल घटना घडली की सिग्नल हिरवा व प्रतिकूल घटना घडली की सिग्नल लाल. यामध्ये समजा कोण्या मनुष्याने सिग्नल तोडला तर त्याला शिक्षा साक्षात परमेश्वरच करतो. निसर्ग नियमाच्या चौकटीतच मनुष्याने जगावे. त्यासाठी परमेश्वराने पर्यायाने समाजाने काही कठोर नियम निर्माण केले आहेत. त्याचा आदर हा प्रत्येकाने करायलाच हवा. एव्हाना मी दादरच्या ललित कला केंद्राजवळ पोहोचलो होतो. ललित कला केंद्राचे संचालक श्री दिनेश गोखले हे माझ्या चांगल्या परिचयाचे होते. साधारणतः आठ ते पासष्ट वर्षाचे वयोमान असेल त्यांचे. उंचापुरा धिप्पाड देह, डोक्यावर टोपी, अंगात बंडी, धोतर, पायात खडाव असा त्यांचा पेहराव असे. अतिशय उत्कृष्ट दर्जाचे नाट्यलेखक, दिग्दर्शक व कलावंत होते. दादरची रंगभूमी त्यांनी बऱ्याच काळापर्यंत गाजवलेली होती. दसऱ्याच्या दिवशी आयोजित रामलीलेचे ते प्रमुख दिग्दर्शक होते. आता ही त्यांच्या या ललित कला केंद्रात रामलीलेची तालीम सुरू होती. अरे या या आकाश पुंडलिक, बऱ्याच वेळेपासून मी तुमची वाट बघत होतो. दिनेश गोखलेंनी माझं हसून स्वागत करीत म्हणाले. धन्यवाद काका, माफ करा थोडा उशीर झाला. एका मित्राची वाट बघत होतो आणि रस्त्यात ट्रॅफिक पण खूप होता. ओके, काहीच हरकत नाही. पोरांची रामलीलेची प्रॅक्टिस चांगली सुरू आहे बघा. दिनेश गोखले आतमध्ये मुलांकडे बघत म्हणाले. अहो काका, तुम्ही दिग्दर्शक असताना आपली या वर्षाची ही रामलीला ही सुपरहिट होणारच, यात काही शंकाच नाही. मी हसतच म्हणालो. तेवढ्यातच तिथे चक्रधरही पोचला. अरे ए चक्रधर, तुझीच वाट बघत होतो. हो आकाश, सॉरी यार, खूप उशीर झाला. काय हा मुंबईचा ट्रॅफिक आहे, जाम वैताग आणला याने यार.
कपाळावरचा घाम रुमालाने टिपीत आत येत चक्रधर म्हणाला. ललित कला केंद्राच्या दर्शनी भागात असलेल्या एका खोलीत आम्ही तिघेही जण बसलो. आता मी चक्रधरला व दिनेशराव गोखलेंना माझी योजना सांगू लागलो. आम्ही सोबत आणलेले रेश्मा ताईचे व कालंदी ताईचे फोटो दिनेशराव काळजीपूर्वक निहाळत होते. मी अखंडित बोलत होतो व चक्रधर व दिनेश गोखले शांत चित्ताने माझे बोलणे ऐकून घेत होते. जेव्हा माझे बोलणे संपून शेवटी मी म्हणालो, गोखले सर, फक्त ही रामलीला रंगभूमीवर साकारण्यासाठी आपणास व आपल्या चमूला आमच्या गावी श्रीरामपूरला यावे लागेल, कारण दसरा मेळावा तिथेच आहे. त्यावर दिनेश गोखले म्हणाले, का नाही आकाश सर, आम्ही निश्चितच येऊ. दोघेही एका सुरात मला म्हणाले, काळजी करू नका आकाश पुंडलिक, तुमची योजना यशस्वी झाली म्हणूनच समजा, कारण हा प्रश्न कोणाला तरी मिळणाऱ्या न्यायाचा आहे. Best of luck. आणि माझ्या डोळ्यात आनंदाश्रूंनी गर्दी केली. कंठ दाटून आला. मी दिनेश गोखलेच्या पायावर माझे मस्तक ठेवले व माझ्या अश्रूंनी त्यांचे पाय पार भिजवून टाकले, कारण मला आता चाहूल लागली होती एका नव पहाटेच्या, एका नवक्रांतीची. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.